राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. बीडमध्ये बरेच दिवसापासून संतोष देशमुखांसाठी न्याय मागण्यासाठी वेगवेगळी राजकीय लोकं असतील, इतर क्षेत्रातली लोकं देखील प्रयत्न करत असतील आणि जितक्या ताकदीनं संतोष देशमुखांच्या कुटुंबाला, संतोष देशमुखांना न्याय मिळण्यासाठी जे हे सगळे मंडळी प्रयत्न करतायत, तितक्याच ताकदीनं विरोधातली काही लोकं आहेत हे ह्यातून कसं वाचायचं आणि सिस्टमला आणि जनतेला कसं सांगायचं की आम्ही सगळ्यात मोठे आहे, आमचं तुम्ही काहीही वाकडं करू शकत नाही. हे दोन्ही साईडला, एका बाजूला न्याय मागणारी लोकं सांगतात की आम्ही न्याय मिळवून दाखवू आणि दुसऱ्या बाजूला अशी लोकं आहेत जी बोलतात की तुम्ही आमचं काहीच वाकडं करू शकत नाही, आमच्या हातात मुख्यमंत्री आहे, आमच्या हातात उपमुख्यमंत्री आहे, आमच्या हातात गृह खातं आहे, अख्खे पोलीस यंत्रणा आमच्या हातात आहे आणि त्यातल्या त्यात आता सांप्रदायिक क्षेत्रातले देखील लोकं आपल्यासोबत यायला लागलेत. सगळ्यात धक्कादायक आणि महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की ते म्हणजे नामदेव शास्त्रींनी dhananjay mundeंचा पाठीना पाठिंबा का दिला आणि नामदेव शास्त्रींना गुन्हेगारांचा, खंडणीखोरांचा इतका पुळका का आलाय, नामदेव महाराजांचं ह्याच्या अगोदरची हिस्ट्री काय आहे आणि त्या इतिहासामध्ये जे वादग्रस्त वक्तव्य राहिलेले आहेत, वा वादग्रस्त गोष्टी राहिलेल्या आहेत, त्याच्याबद्दल देखील आपण बोलणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, आज सत्तावन्न अठ्ठावन्न दिवस झाले संतोष देशमुखांच्या हत्येला, है ना, छप्पन सत्तावन्न दिवस झाले आणि इतकी भयानक गोष्ट असताना आ वाल्मिक कराड, त्याचे सगळे साथीदार आणि dhananjay munde या सगळ्यांना मी ओळखतो अशा प्रकारचं वादग्रस्त वक्तव्य व namdev shastri यांनी केलं. आता तुम्ही म्हणाल की ओळखतो ह्यात कसलं वादग्रस्त आलं आहे, तर वाल्मिक कराडवरती खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि वाल्मिक कराडची खरोखर तुम्ही ही गोष्ट समजून घ्या, इतक्या दिवस मीडियाने पहिल्यांदा हि-, हि-, इतिहासामध्ये, इति-, हिस्ट्रीमध्ये पहिल्यांदा इतक्या प्रामाणिकपणे काम केलं आहे आणि ह्या सगळ्या प्रकरणाला उचलून धरलं. इतकं सगळं असताना, इतका सगळा जनसमुदाय विरोधात असताना वाल्मिक कराडवरती अजूनपर्यंत तीनशे दोनचा गुन्हा दाखल झालेला नाही आहे. आता फक्त खंडणीच्या आरोपामध्ये त्याला जेलमध्ये ठेवण्यात आलेले, अजूनपर्यंत तीनशे दोनचा गुन्हा दाखल झालेला नाही आहे. आणि याच वाल्मिक कराडच्या टोळीनं, म्हणजे विष्णू चाटे तर सक्का मावस भाऊ आहे, सुदर्शन घुले तर त्याचा एकदम खास चेला वाल्मिक कराडचा, आणि या सगळ्या टोळीनं मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुखांची अत्यंत क्रूर निर्घृण हत्या केली. आणि या सगळ्या घटनांवरती नामदेव शास्त्रींनी काय सांगितलं की आता वाल्मिक कराडशिवाय पाणी हलत नाही dhananjay mundeंचं, पंकजा मुंडे बोलल्या होत्या. मग त्याच dhananjay mundeंबद्दल वा namdev shastri काय बोलले की ना dhananjay munde पूर्णपणे निर्दोष आहे आणि भगवानगड त्यांच्या पूर्ण पाठीशी आहे. ह्याचा अर्थ ठीक आहे, या प्रकरणामध्ये तुम्ही म्हणत होता की सगळ्या जातीय रंग दिला गेला, जातीय सलोखा बिघडला, ठीक आहे साहेब, परंतु या अगोदर वाल्मिक कराडवरती चौदा एफ आय आर आहेत. मग ह्या अगोदर जातीय सलोखा बिघडला नाही आहे का? या अगोदर महादेव मुंडे यांचा मर्डर झाला, मग महादेव मुंडेंचा मर्डर झाल्यानंतर त्या ठिकाणी जातीय सलोखा बिघडला नाही आहे का? का ते तुमच्या जातीचे होते म्हणून तुम्ही झाकून घेतलं का? त्यावेळेला तुम्ही काही समोरून बोलला नाहीत. सगळ्यात महत्त्वाचे काही प्रश्न आहेत namdev shastri महाराजांना. बघा, जे वारकरी संप्रदाय आहे, जे ह्या अशा सगळ्या संस्था आहेत, ह्यांनी राजकारणाविषयी बोलूच नये, कारण ते खूप महान आहे. आपलं संत परंपरा खूप महान आहे राज्याची, देशाची, आणि इतक्या महान परंपरेने, संत परंपरेने, या संस्थानांनी दोन टक्क्याच्या राजकारणांवरती काही बोलू नये. राजकारण हे दोन टक्क्याचं आहे, त्याच्यापेक्षा लाखो करोडपटीनं संत परंपरा आपली महान आहे. परंतु namdev shastri यांनी स्वतःहून दोन हजार सोळाला जाहीर केलं होतं की भगवानगड हा काय राजकीय गड नाही आहे, या ठिकाणी राजकारण चालणार नाही. या कारणामुळे पंकजा मुंडेंना दसरा मेळाव्याला सभा घेऊ दिली नव्हती दोन हजार सोळा साली. बिचाऱ्या पंकजा मुंडेंना, आमच्या भगिनींना तिथून बाहेर जाऊन दुसरीकडे त्यांना सभा घ्या घ्यावी लागली. मग दोन हजार पंचवीसला म्हणजे दोन हजार सोळा ते पंचवीस, नऊ वर्षामध्ये असं काय झालं की तुम्हाला तुम्ही घेतलेली शपथ मोडावी लागली, तुम्ही दिलेला शब्द तुम्हाला परत घ्यावे लागला आणि तुम्ही दिलेला तुमचा शब्द तुम्ही मोडला. dhananjay mundenना तुम्ही गडावरती आलेत, त्यांना फक्त आले, दर्शन घेतलं, तुमच्या तुमची गुप्त बीट बैठक झाली, मिटिंग झाली, हे सगळं झालं असतं, हा सगळा वादच झाला नसता. तुम्ही हद्द त्या ठिकाणी पार केली, तुमची भेट झाली, तुम्ही dhananjay mundenच्या हातावरती लागलेल्या त्या सलाईन बघून तुमच्या मन तुमचं मन गहिवरून आलं, तुमच्या डोळ्यात अश्रू आले, हां. आणि त्याच्यानंतर तुम्ही पत्रकार परिषद घेतल्यानंतर हे सांगता की dhananjay munde शंभर टक्के निर्दोष आहेत, त्यांना मीडिया ट्रायल केलं जातं आहे आणि त्यांना त्रास दिला जातो आणि एवढा जर त्रास आमच्या परंपरेमध्ये एखाद्याला झाला असता तर तुम्ही मोठे महान संत झाला असता. संतांचा संघर्ष आणि संतांचा त्रास कदाचित आपण महंत असल्यामुळे आणि आपल्याला V V V V V I P treatment सगळ्या पद्धतीची मिळत असल्यामुळे सामान्य वारकरी, सामान्य संताला काही स्ट्रगल करावं लागत असेल, काही संघर्ष असेल, कदाचित त्या गोष्टीची तुम्हाला जाण नसावी, म्हणून तुम्ही या गोष्टीला संतांच्या संघर्षाशी कंपॅरिझन केलं. अतिशय चुकीची गोष्ट आहे. संत होणं काय इतकं सोपं नाही आहे, ते त्यातल्या त्यात महान संत होणं, आलं का लक्षात? आणि त्याच्यामुळं मग तुमची सगळी जी बाजू आहे ही एका बाजूला दिसते. न्यायाचार्य म्हणून तुम्ही स्वतःला घेता म्हणून घेता, त्या ठिकाणी dhananjay munde आले, हाताला सलाईनची पट्टी लावून आले, तुम्हाला मन तुमचं गहिवरून आलं, वाईट वाटलं, तुम्ही रडले आणि त्याच्यानंतर तुम्हाला असं म्हणावं असं वाटलं की तुम्ही खूप सहन केलं आणि एवढं सहन जर करणारा आमच्या ह्याच्यात असता तर महान संत झाला असता.
मला एक गोष्ट बोलायची आहे, तुम्ही स्वतःला न्यायाचार्य म्हणून घेता. तुम्ही एक व्यक्ती तुमच्याकडे आला, त्या व्यक्तीने त्यांच्या संदर्भात जे काय सांगायचं ते सांगितलं आणि त्याच गोष्टीवरनं तुम्ही निकालही देऊन टाकला की तो व्यक्ती निर्दोष आहे आणि भगवानगड पूर्णपणे त्याच्या पाठीशी आहे. अहो, कमीत कमी एक न्यायाचार्याची भूमिका काय असते? न्याय देण्याची भूमिका असते, निकाल देण्याची भूमिका नाही आहे. तुम्ही न्याय द्या. संतोष देशमुखांच्या कुटुंबाची एकही बाजू न ऐकून घेता तुम्ही हे डिक्लेअर कसं केलं की dhananjay munde हे निर्दोष आहेत? ज्या लोकांनी आरोप केलेले आहेत, अंजली दमानी यांनी धनंजय मुंडेंवरती प्रचंड आरोप केलेले आहेत डॉक्युमेंटसहित, त्या अंजली दमानी यांची एकही बाजू तुम्ही समजून घेतली नाही, एकही गोष्टीवरती तुम्ही चर्चा केली नाही आणि हे सगळं न करताच तुम्ही धनंजय मुंडेंना निर्दोष म्हणून साबित करून टाकलं की dhananjay munde खंडणीवरती जगत नाही. कोण बोलतं dhananjay munde खंडणी घेतात? आम्ही कधी बोललो dhananjay munde खंडणीखोर आहेत, मर्डरर आहेत, बलात्कारी आहेत? कधी बोललो का? अजिबात नाही. अहो, पण जी लोकं आहेत ह्या लोकांना पोसणारे dhananjay munde आहेत. हे तर अजितदादांनी स्वतः बीडमध्ये त्या दिवशी पालकमंत्री असताना जाहीर केलं, मी तुमच्या चुका माझ्या पदरात प-, घेऊन घेऊन माझा पदरच फाटलाय, बोलले की नाही? ह्याचा अर्थ अजितदादांच्या देखील वारंवार ह्या गोष्टी सगळ्या कानावर गेलेल्या आहेत. पण अजितदादांनी स्वतः त्या बोलता बोलतांची बोलण्याची खरं एक ती शैली आहे, त्या शैलीमध्ये बोलताना ते बोलून गेले. परंतु जनतेने या सगळ्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे की बीडमध्ये ज्या काही सगळ्या घडामोडी घडतात त्या सगळ्या गोष्टी अजित पवारांच्या कानावरती जातात, परंतु जवळच्या असल्या कारणाने अजित पवार त्यांच्यावरती कारवाई करत नाहीत, म्हणून अजित पवारांचा पदर फाटलाय असं अजित पवार स्वतः सांगतात. ह्याचा अर्थ बीडमध्ये संतोष देशमुखांची हत्या काय, ह्याच्या अगोदर जितक्या हत्या झाल्या, जितके खोटे गुन्हे दाखल झाले, ह्या सगळ्या घटनांचा अजित पवारांना ज्ञात आहेत, अजित पवारांना माहिती आहे. आणि हे सगळं अजित पवारांच्या संगनमताने होतंय का, आता हा प्रश्न आहे. आपण त्या टॉपिकवरती नंतर येऊ. namdev shastri महाराज सध्या जास्त प्रचंड प्रमाणामध्ये ट्रोल होत आहेत आणि खरी गोष्ट आहे, ते जसं बोलले की मीडिया इतका वाईट का झाला आहे तुमच्यासाठी, कारण तुम्ही असाल, पंकजा मुंडे असाल, dhananjay munde साहेब असतील, मीडियाशी इतक्या व्यवस्थित तुम्ही बोलत नाही आहे. तुम्हाला मीडिया दिसला की तुमचं मस्तक फिरतं. अरे हाच मीडिया ज्या वेळेला तुम्हाला कधी गरज लागते त्यावेळेला हाच मीडिया तुमच्यासाठी तुम्हाला इम्पॉर्टंट असतो. ज्या वेळेला मीडिया त्याचं खरं खरं काम करायला लागलं तर तुम्हाला मीडियाबद्दल दुखायला लागलं, मीडिया ट्रायल होतं. मनापासून सांगतो, धनंजय मुंडेंवरती जो काही चालू आहे हा काही मीडिया ट्रायल नाही आहे. मीडिया ट्रायल इतक्या दिवस चालतही नाही विदाऊट ब पुराव्याशिवाय. काहीतरी त्याच्या पाठीमागे भक्कम असावं लागतं, त्याच्यानंतर मीडिया ट्रायल चालतो. सांगतो, इतक्या दिवस विदाऊट काही आधारे, काही कुठल्या एखाद्या गोष्टीला आधारच नसेल तर अशा प्रकारे मीडिया ट्रायल हा चालू शकत नाही. आणि तुम्ही जर असं म्हणत असाल की dhananjay munde हे ओबीसी समाजाचे नेते आहेत आणि म्हणून त्यांना टार टार्गेट केलं जाते, तर dhananjay munde काय एकटे ओबीसी समाजाचे नेते नाहीत, ओबीसी समाजाचं ते नेतृत्व करत नाहीत आणि आमदार एकटे नाही आहेत ओबीसी समाजाचे, त्यांच्या व्यतिरिक्त अजूनही त्यांच्या स्वतःच्या भगिनी आहेत, स्वतः पंकजा मुंडे आहेत.
त्या नाही आहेत का ओबीसीमधून आहेत? The Pankaja मुंडेंचा राजीनामा कोणी मागितला आहे आजपर्यंत? कोणी मागितलेला नाही आहे. त्यामुळे तुम्ही जातीच्या आधारे लपणं आणि खास करून तुम्ही न्यायाचार्याच्या भूमिकेमध्ये असताना अशा प्रकारचा एक बाजूने दिलेला न्याय हा कदापि जनता सहन करणार नाही. खरं तर भगवान बाबा आणि वामन भाऊंच्या पवित्र भगवानगडाबद्दल प्रचंड जनतेमध्ये प्रेम आहे, आदर आहे, सन्मान आहे, परंतु त्यांच्या गादीवरती बसणारा व्यक्ती अशा प्रकारचे जर स्टेटमेंट देऊन तुम्ही खरं तर हा सगळा सलोखा न बिघडवण्याचं काम करताय असं कुठेतरी वाटतंय. कारण तुम्ही एका बाजूची व्यक्ती एका व्यक्तीची बाजू ऐकून घेतल्यानंतर तुम्ही सरळ न्याय देता, दुसऱ्या बाजूला तुम्ही किंमतच देत नाही आणि त्याच्यानंतर तुम्ही म्हणता संतोष देशमुखांच्या कुटुंबांची पूर्णपणे जबाबदारी घ्यायला भगवानगड तयार आहे. काय बोलताय? बावन्न त्रेपन्न दिवस झाल्यानंतर तुम्हाला संतोष देशमुखांच्या कुटुंबाची जबाबदारी घ्यायचं आठवलं. ज्यावेळेला मीडिया तुमच्यामध्ये बुमरँग झाला, मीडिया तुमच्यावरतीच उलटला परत, त्याच्यानंतर त्यावेळेला तुम्हाला असं वाटतंय की संतोष देशमुखांच्या कुटुंबाची आम्ही जबाबदारी घ्यायला पाहिजे. हो, न्यायाचार्य आहात ना आपण, तर तुम्ही इतकंच तुम्हाला राजकारणाबद्दल बोलायचं होतं आणि यायचं होतं तर पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी तुम्ही जायला पाहिजे होतं संतोष देशमुखांच्या कुटुंबाला भेटण्यासाठी. तुम्ही स्वतःहून मान्य केलं की संतोष देशमुखांचं कुटुंब, dhananjay Deshmukh हे आमच्या गडाचे सेवक आहेत. अहो, मग तुमच्या सेवकाची हत्या झाल्यानंतर तुम्ही न्याय देण्याच्या ऐवजी तुम्ही ज्यांच्या टोळीनं मारलेले त्यांना मात्र तुम्ही पाठीशी घातला, त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे भगवानगड उभा आहे असं बोलून तुम्ही अप्रत्यक्षपणे जो राजकीय प्रवेश केलेला आहात, हे जनता कधी माफ करणार नाही, जनतेला हे कधी पटलेलं नाही आहे. तुम्ही तुम्हाला राजकारणात यायचं असेल तर तुम्ही राजकारणात या, पण तुम्ही स्वतःहून सांगितलं होतं की भगवानगडावरती राजकारण चालणार नाही आणि मग पंकजा मुंडेंना तुम्ही त्या ठिकाणी सभा घेऊ न देणं, मग ती महिला आहेत म्हणून तुमच्या मनामध्ये महिलेबद्दल काही द्वेष आहे का? आणि dhananjay munde हे पुरुष आहेत म्हणून तुमच्यामध्ये पुरुषांबद्दल काही जास्त प्रेम आहे, असा प्रकारचं काही विशेष आहे का? असं असेल तर तुम्ही जाहीर करावं. दुसरी गोष्ट, आज बऱ्याच माध्यमातून बऱ्याच ठिकाणावरनं टीका होताना तुम्हाला वाईट वाटतंय आणि सलाईन बघून तुम्हाला वाईट वाटलं, परंतु ज्या संतोष देशमुखांची तीन तास मारत मारत त्यांची हत्या करण्यात आली, ती हत्या काही सहज त्यांचा जीव गेला असेल का हो? पाच मिनिटात दोन मिनिटात त्यांचा जीव गेला असेल का हो? तीन तास त्यांचा जीव जात होता ना, तीन तास. अहो, कितीही क्रूर, कितीही हैवान आणि किती राक्षसी सगळी वृत्ती, आणि तुम्ही अशा लोकांना बोलता की ह्यांना पाठिंबा देता इनडायरेक्टली. तुम्ही तुमच्याबद्दल प्रचंड आदर होता, तो आदर पूर्णपणे धुळीस मिळालेला आहे आणि याला सर्वस्व कारणीभूत तुम्ही स्वतःच भगवान बाबांनी वामन वामन भाऊंचा जो काही भगवानगड आहे हा पवित्र होता आजही आणि तो उद्याही पवित्र राहील, परंतु त्यावरती तुम्ही बसलेले, तुम्ही स्वतःहून त्या राजकारणाच्या चिखलात पडून, तुम्ही गटारात पडून तुम्ही स्वतःहून तुमचं सगळं चारित्र्य ग भरवून टाकलेलं आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी सांगतो, खरं तर namdev shastri हे परदेशामध्ये जातात बऱ्याच काम कारणांमुळे. खरं तर भगवान गडाला म्हणा किंवा वामन भाऊंना, भगवान बाबांना चारित्र्यसंपन्न, ऐश्वर्यसंपन्न महाराज म्हटलं जातं, संत आहेत ते आपले महात्मे. परंतु namdev shastri हे परदेशामध्ये जातात. परदेशामध्ये गेल्यानंतर त्यांच्या वेगवेगळ्या स्टाईल आहेत, त्यांच्या वेगवेगळ्या आवडी आहेत, महागड्या गाड्या चालवणे, ह्या सगळ्या गोष्टींचं खरं तर एकदा चौकशी व्हायला पाहिजे की namdev shastri बाहेर जातात परदेशामध्ये, कोण स्पॉन्सर्ड करतं आणि भगवान बाबामध्ये भगवान बा गडावरती जे काही देणगी येते यात सगळ्यात मोठा देणगीदार कोण आहे हा देखील चौकशीचा भाग आहे. कारण अशा वाईट आणि अत्यंत घृण असणाऱ्या कृत्यावरती जर अशा प्रकारचं वक्तव्य येत असतील तर मग आता सगळ्या गोष्टी चौकशी करणं फार गरजेचं आहे. भगवान गडावरती सगळ्यात मोठा देणगीदार कोण आहे? कारण ज्या वेळेला त्यांना प्रश्न विचारला की वाल्मिक कराडला तुम्ही विच ओळखता का, त्यावेळेला त्यांनी सांगितलं की मी वाल्मिक कराडलाही ओळखतो, सगळ्यांना ओळखतो आणि धनंजय मुंडेंनाही ओळखतो, खास करून वाल्मिक कराडलाही ओळखतो. जर वाल्मिक कराडला ओळखत असाल तर या अगोदर वाल्मिक कराडवरती चौदा एफ आय आर झालेत, त्या तुम्ही बघितलं नाही आहेत का? मग तुम्ही त्या अशा कसं काही वाल्मिक कराड आणि dhananjay munde एका बाजूच्या एका नाण्याच्या दोन बाजू आहेत, मग तुम्ही धनंजय मुंडेंना निर्दोष साबित केलं म्हणजे वाल्मिक कराडला निर्दोष साबित केल्यासारखं आहे. धनंजय मुंडेंना तुम्ही विचारायला पाहिजे होतं की बाबा संतोष देशमुखांच्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी तुम्ही आत्तापर्यंत काय काय कामं केले सांगा, मी मीडियासमोर सांगतो. तुमची भा खरं तर तुमची जी भूमिका ही दुटप्पी भूमिका नाही आहे. तुम्ही एका बाजूची भूमिका ऐकून घेतली आणि तुम्ही त्याच्यावरती न्याय देऊन टाकला, हे न्यायाचार्याचं काम नाही आहे आणि म्हणून तुमच्यावरती संशय आता जास्त वाढायला लागला आणि म्हणून तुमच्यावरती मीडिया सध्या टीका करते. namdev shastri महाराजांचं हे सगळं वर्तन तुम्हाला काय वाटतं? त्यांनी संतोष देशमुखांच्या कुटुंबांची बाजू ऐकून न घेता धनंजय देशमुख मुंडेंची बाजू ऐकून घेऊन निकाल देणं तुम्हाला पटलंय का? आणि या सगळ्याबद्दल तुम्ही काय विचार करता कमेंट करून नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय मल्हार.